मोठा उत्सव साजरा केला जातो दे संपूर्ण देशामध्ये दे, महाराष्ट्रात सोलापुरामध्ये दे, सरकारविरोधी जबरदस्त भावना आहे महागाई बेकारी भ्रष्टाचार आधी संपूर्ण जनता त्रस्त आहे कामगार कायद्यात बेकायदेशीर बदल करणं शेतकऱ्याला आधार न देणं महिला असतील दलित असतील आदिवासी असतील त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणे कर्नाटक मध्ये एवढं मोठं स्कॅन्डल ठरलं स्वतः पंतप्रधान जातात त्यामुळे या देशाचं दुर्भाग्य आहे सोलापुरामधली जागा ही चाळीस पन्नास हजार मतांनी सुटेल असं माझा अंदाज आहे आणि देशात इंडिया आघाडीचं राज्य ही तीनशेच्या आसपास इंडिया जागा येईल आणि इंडिया जागा दोनशे ते सव्वा दोनशेच्या आसपास आसपास असा अंदाज मोदी आले योगी आले सोलापुरात अर्थात मोदी आले सोलापुरात योगी आले काय प्रकार आता याचा फरक दोन हजार चौदा एकोणीसमध्ये मध्ये दिसला मला एकच तुम्ही उदाहरण घ्या एकोणीस जानेवारीला आमच्या कार्यक्रमात आले किती प्रचंड गर्दी होती त्यानंतर ओम मैदानावर त्यांनी सभा घेतली किती गर्दी होती याच्यावर तुम्हाला तुम्ही करा हळूहळू मोदीवरचा विश्वास कमी आहे लोकाला फसलेलं लोकांचे प्रश्न गंभीर झालेले आणि पंतप्रधान काही करत नाही ही भावना लोकांमध्ये पसरलेला आहे त्यामुळे या वेळेला भारतीय जनता पक्षाने एनडीएचा पराभव ठरलेला आहे चारशे पन्नास चारशे पन्नास दिले चारशे आकडा जमाना झाला ते चारशे आकडा गेला ते बहुमताचा आकडा घालण्याकरता ते प्रयत्न करू लागलेत दोनशे बहात्तर येतील का नाही रोज त्यांच्या बैठका चालू आहेत कधी याच्या बैठका मी बघितलं नाही नड्डा साहेब अमित शाह मोदी साहेब रोज बसू लागलेत टक्केवारी वाढवा म्हणू लागलेत तर त्यांना कुठेतरी जाणीव झालेलं आहे लोक आता जागृत झालेले जा आहे अहो मला हे सांगा केंद्राविरुद्ध राजाचा संघर्ष केरळ मध्ये आहे तामिळनाडू मध्ये आहे बंगालमध्ये आहे दिल्लीमध्ये आहे झारखंड मध्ये आहे पंजाब मध्ये जिथं विरोधी पक्षाचं सरकार आहे ते सरकारच चालू नाही कुठली लोकशाही बाबासाहेबांनी घटना दिलं केंद्र आणि राज्याचे संबंध कसे असले पाहिजे मोठ्या भावाची भूमिका केंद्राची राहणार लाल भावाची भूमिका राज्याची राहणार तुम्ही राज्याला आर्थिक कुंडीमध्ये प्रयत्न करता तेलंगणाचा मुख्यमंत्री तेच ओरडतो कर्नाटकचा मुख्यमंत्री तेच ओरडतो आम्हाला तुम्ही पैसे देत नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही राज्याची कोंडी करायची दुसऱ्या बाजूला तुम्हाला मानणाऱ्या लोकांना राज्यपाल बसवायचं घटना कुठं राहिली मला सांगा पूर्णपणे घल घटना हे उलतवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचं चालू आहे म्हणून जनता अत्यंत क्रोधित आहे जनता अत्यंत कंटाळलेली आहे त्यामुळं निर्णय हे इंडिया आघाडीच्या बाजून येईल असं माझा अंदाज